दिनांक 14 मे 2025 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग श्रीरामपूर डॉक्टर बसवराज शिवपूजे यांना गोपनीय बातमी मिळाली की श्रीरामपूर येथील MIDC परिसरात एका छोटा हत्ती टेम्पोमधून अंमली पदार्थांची वाहतूक होणार आहे. सदर प्रकरणी खात्री करून पुढील कारवाई करा असं कळवल्यावरून पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तात्काळ पोलीस पथक आणि पंचांसह MIDC परिसरात पोहोचून MIDC परिसर आणि आजूबाजूच्या गावात छोटा हत्ती टेम्पोचा शोध घेतला असताना दिघी खंडाळा रोडवर एक क्रीम रंगाचा टाटा कंपनीचा एस मॉडेल छोटा हत्ती टेम्पो क्रमांक MH 20 BT 0951 असा खंडाळ्याकडून दिघी गावाच्या दिशेने येताना दिसला. तेव्हा सदर टेम्पोलाच थांबवून सदर वाहन चालकास त्याचं नाव आणि पत्ता विचारला असता त्याने त्याचं नाव मिनीनाथ विष्णू राशीनकर, वय वर्ष 38, राहणार धनगरवाडी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर असं असल्याचं सांगितलं. यावेळी वाहन चालक मिनीनाथ राशीनकर आणि त्याच्या ताब्यातील छोटा हत्ती टेम्पोची पंचांसमक्ष झडती घेतली असता गाडीच्या मागील बाजूस पांढऱ्या रंगाच्या 21 गोण्या दिसून आल्या. त्यापैकी 14 गोण्यांमध्ये पांढऱ्या रंगाची पावडर आणि उर्वरित 7 गोण्यांमध्ये पांढऱ्या रंगाचे स्फटिक दिसून आले. सदर वाहन चालक मिनीनाथ राशीनकर याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यानं सदरची स्फटिक हे अल्फ्राझोलम औषधाची असून मधील पांढरी पावडर ही अल्फ्राझोलम बनवण्याकरिता लागणारा कच्चा माल असल्याचं सांगितलं. अल्फ्राझोलम हा अंमली पदार्थ असल्यानं त्याबाबत खात्री करण्याकरिता अहिल्यानगर येथील फॉरेन्सिक तज्ज्ञांशी संपर्क साधून ते घटनास्थळी हजर होऊन त्यांनी टाटा टेम्पोमधील गोण्यांमधील स्फटिक आणि पावडर याचं निरीक्षण करून प्रथमदर्शनी सदरचे स्फटिक हे अल्फ्राझोलम हा अंमली पदार्थ व पावडर ही अल्फ्राझोलम तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल असल्याचं सांगितलं ना सदर 13 कोटी 75 लाख 41 हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.